केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलेल्या विधानामुळे राज्यभर वेगळीच चर्चा रंगली. नोव्हेंबर महिना सरला, मात्र महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा झालेले नाहीत. दरम्यान भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलेल्या विधानामुळे राज्यभर वेगळीच चर्चा रंगली आहे. या विधानावर आता सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीमध्ये सुधीर मुनगंटीवार म्हणाले होते की आम्ही शंभर टक्के ते आश्वासन पूर्ण करू. महिलांना दिली जाणारी रक्कम एक हजार पाचशे रुपयावरून दोन हजार शंभर रुपये अशी वाढवली नाही तर देशभरात आमची प्रतिमा खराब होईल. निवडणुका जिंकल्यानंतर आश्वासन पूर्ण न करणारे अशी आमची प्रतिमा देशभर पसरविली जाईल. मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की आपण आपल्या शब्दावर ठाम राहायला हवं. महायुतीचा जाहीरनामा समितीचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्या आमच्या जाहीरनाम्यातून संकल्पपत्रातून दिलेली आश्वासनं धुळीस मिळू देणार नाही. आमच्या सरकारमध्ये प्रत्येक पत पात्र महिलेला दोन हजार शंभर रुपये देण्याची क्षमता आहे. मला वाटत नाही की आमचा कोणताही मित्रपक्ष याला विरोध करेल. वाढीव रक्कम केव्हापासून दिली जाणार? जानेवारी की जुलै, कोणत्या महिन्यापासून ही वाढीव रक्कम द्यायची यावर चर्चा केली जाईल केली जाईल. आम्ही गेल्या वर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी ही योजना लागू केली होती, त्यामुळे आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो. योजना कधी सुरू होणार असा प्रश्न पत्रकारांनी विचारले असता ते म्हणाले की हा निर्णय मंत्रिमंडळात घेतला जाईल. अर्थसंकल्पात त्यांचा निधी दिला जाईल. भाऊबीज फार लांब होईल. रक्षाबंधनालाही योजना सुरू झाली, त्यामुळे तेव्हापासून वाढीव रक्कम द्यायची की नाही की एप्रिलपासून द्यायची हे मंत्रिमंडळात ठरवलं जाईल, असंही मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.